मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय महाराष्ट्र. सत्ताधारी असो, विरोधक असो, सर्वसामान्य माणूस असो किंवा या राज्यामध्ये, देशामध्ये, गावखेड्यामध्ये कुणीही राहणारा माणूस असू द्या, तुमची भाषा चांगली पाहिजे. तुम्ही शब्दावर लोकांना जिंकता आलं पाहिजे. तुकाराम महाराज सांगतात की आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द धन वाटू जनलोका. तुम्ही शब्दाचे यत्न करा, शब्द हे शस्त्र आहेत. शब्दावरच तुम्ही तुमचं चांगलं आयुष्य जगू शकता, शब्दावरच माणसाला जिंकू शकता आणि शब्दावरच माणसाला तोडू शकता. पण काही राजकारणी लोक इतक्या घाणेरड्या आणि महाराष्ट्राचा तसाही राजकीय स्तर इतका घाणेरडा झालेला आहे की कधी कोण नेता वाचाळवीर कधी कुणाच्या विरोधात वाईट बोलेल हे सांगू सुद्धा शकत नाही. मित्रांनो, मी महाराष्ट्रामध्ये बुलढाण्याचे आमदार शिंदे गटाचे आहेत ते आमदार संजय गायकवाड साहेब, त्यांनी इतकं भयानक वादग्रस्त आणि संतापजनक वक्तव्य केलेलं आहे. म्हणजे या देशाचे प्रधानमंत्री पदाचे नुसते उमेदवार नाही तर त्यांच्यावर आणि त्यांच्या घराण्यावर पिढ्यान पिढ्या ज्या देशाने विश्वास ठेवला आणि ज्या व्यक्तीच्या कुटुंबातल्या लोकांनी फक्त देशासाठी सॅक्रिफाईस केलेला आहे, स्वतःचे प्राण दिले, त्या राहुल गांधींबद्दल संजय गायकवाड जीभ छाटण्याची भाषा करतात आणि जो छापेल यांच्यात दम नाहीये, पण जर जो कोणी जीभ छाटेल त्याला दहा लाख रुपयाचं बक्षीस संजय गायकवाड देणार शिंदे गटाचे. आता शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री सुद्धा आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचं राज्य आहे की नाही हा तसाही संशोधनाचा विषय आहेच. पण एक लोकप्रतिनिधी एका पक्षाच्या माजी राष्ट्रीय अध्यक्षाला, एका पक्षाच्या खासदाराला आणि एवढंच नाही तर या देशाच्या विरोधी पक्षनेत्याला म्हणजे जीभ छाटण्याची धमकी देऊ शकतात. बरं, ते कशासाठी, एवढी हिंमत कशी काय येते? तर सत्तेची मस्ती. माझा साधा सरळ म्हणजे एक प्रश्न आहे की राज्यामध्ये कायद्याचं राज्य आहे की नाही? कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न महाराष्ट्रात तरी कमीत कमी राखला जाईल की नाही? का त्या मणिपूर सारखा महाराष्ट्राचा, श्रीलंकेसारखा महाराष्ट्राचा, इतर गोष्टीसारखा महाराष्ट्राचा त्या ठिकाणी वापर केला जाणार? नमस्कार. आणि मग हे जर सगळं असं भयानक असेल, म्हणजे मी ऐकल्यानंतर धक्का यासाठी बसला की काही तथाकथित लोक फक्त प्रसिद्धी आणि मीडिया समोर येणे म्हणजे अकलेचे तारे तोडणारी ही सगळी गोष्ट. बरं, राहुल गांधी, बऱ्याच भाजपच्या फक्त लोकांचं म्हणणं आहे की राहुल गांधी आरक्षणाच्या संदर्भात भाष्य केलं, म्हणजे आरक्षण संपवण्यासाठी भाष्य केलं असं म्हणणं आहे. राहुल गांधीच काय, देशातला कुणी जरी आला, कुठला जरी पट्टे आला तरी या देशातलं आरक्षण रद्द करू शकणार नाही आणि कुणालाच ते परवडणार पण नाही. पण ज्या संजय गायकवाडांमुळं म्हणजे यांनी हे चाळीस आमदारांमध्ये गद्दारी करणाऱ्यामध्ये हेच सुद्धा आहेत, ज्या चाळीस आमदारांमुळं महाराष्ट्रात शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले आणि भाजप सत्तेवर आली, याच गायकवाडांनी गद्दारी करायच्या अगोदर उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यावेळेस ओबीसी आरक्षण रद्द झालं. इम्पेरिकल डाटा केंद्राकडून राज्याला पाहिजे होता, दिला नाही. हे संजय गायकवाड ओबीसी आरक्षण रद्द झालंय ते परत मिळालं पाहिजे याच्यासाठी काय करता? स्वतःची जीभ छाटून घेणार का? त्यांची स्वतःची पण घेतली नाही पाहिजे. शेवटी तुम्हाला जन्म पहिल्यांदा मिळालेला आहे, आयुष्य पहिल्यांदाच तुम्हाला मिळालंय, ते चांगलं जगलं पाहिजे. तोत्र्या भाषेत नंतर त्यांचं ऐकायला येणार नाही. संजय गायकवाडांना असं का वाटत नाही की महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न गंभीर आहे, धनगर आरक्षणाचा प्रश्न गंभीर आहे, यांचेच लाडके मुख्यमंत्री, लाडके दादा हे राज्याचे लाडक्या तमाम राज्यातील बहिणींचे भाऊ मुख्यमंत्री आहेत, का ते मराठ्यांना धनगरांना आरक्षण देऊ शकत नाहीत? मराठ्यांना तर आरक्षण द्यायचंय, धनगरांना तर फक्त लागू करायचंय. का का ताकद नाही ह्या गायकवाडांमध्ये? सगळ्यात महत्वाचं, राहुल गांधींनी जी काही भूमिका मांडली ती पन्नास टक्के आरक्षणाची मांडली हे सगळ्यांना माहिती आहे. बरं, ती सगळी मुलाखत झाली इंग्रजीमध्ये. गायकवाडांना इंग्रजी येते का? गायकवाडांचा आणि इंग्रजीचा काही संबंध आहे का?
मुळात संजय गायकवाडांना राहुल गांधीचं जे काही स्टेटमेंट आहे किंवा जे काही त्यांनी दिलेली मुलाखत आहे ती समजली का, हा साधा सरळ विषय. आणि जर राहुल गांधी उद्या आरक्षणाच्या विरोधात असतील, पहिला निषेध आम्ही सगळे आरक्षण समर्थक बिलकुल करू, पण त्यांची तेवढी हिंमत नाहीच. राहुल गांधींनी या देशामध्ये ओबीसींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, तुमच्या माझ्या सगळ्यांचा प्रश्न मिटेल, ही भूमिका राहुल गांधींनी केली. त्यावेळेस हेच संजय गायकवाड कुठल्या बिळात होते, कुठल्या बिळात आहेत, कुठल्या बिळात असतात, उत्तर द्यावं संजय गायकवाडांनी किंवा त्यांच्या आसपासच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी, चेले चपाट्यांनी, ज्यांना आरक्षणाबद्दल अ सुद्धा माहित नाही ते लागले लगेच काहीही बोलायला. बर तुमचं काय लागली उचलली जीभ लावली टाळाला. बर तुम्ही लोकप्रतिनिधी, कायदा तुमचं काहीच वाकडं करू शकणार नाही हे यांना माहिती आहे. नाही संजय गायकवाडांवर एवढं वादग्रस्त, भयानक आणि आक्षेपार्ह वक्तव्य केलंय, आहे का कुणामध्ये हिंमत की संजय गायकवाडांवर कारवाई झाली पाहिजे? आणि का करावं? अरे तुम्ही महाराष्ट्रात सत्तेवर आहे, ते मनोज जरांगे पाटील परत आज सरकारला अक्कल यावी म्हणून आजपासून आमरण उपोषण परत करणार आहेत. बोला बरं त्याच्यावर काय हिंमत असेल तर. ते आरक्षण रद्द करायचं, राहुल गांधींना सत्तेवर यावं लागेल. आणि राहुल गांधींना आरक्षण रद्द करायचंय असं जर राहुल गांधींना वाटत असेल तर आहे ते सुद्धा राहुल गांधींचे काय खासदार येणार नाहीत, परंतु त्यांची तशी भूमिका असू शकत नाही आणि लोक बघून पण घेतील. पण जे सत्तेत आहेत, जे सत्तेत नाही त्यांच्याबद्दल नका हो चर्चा करू. पण संजय गायकवाड तर सत्तेमध्ये आहेत ना, चकार शब्द काढत नाहीत, उलट उचलली जीभ लावली टाळाला. अहो तुम्ही पन्नास खोक्यासाठी सरकार त्या ठिकाणी बदललं, तुम्ही कोणासोबत कसे कसे गेले हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि राहिला आरक्षणाचा प्रश्न, मोदी साहेबांना आणि शिंदे साहेबांना विचारांना की आजपासून दोन चार वर्ष झाली की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झालेल्या नाहीत, होत नाहीत, होऊ दिल्या जात नाहीत. मग त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका का घेतल्या जात नाहीत, का होत नाहीत, काय प्रॉब्लेम आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्टे घालायला, याचा कधी कोण विचार करणार आहे की नाही, हा सुद्धा गंभीर विषय, गंभीर प्रश्न आहे. चकार शब्द त्याच्यावर काढायला तयार नाहीत. आणि जीभ छाटण्याची भाषा कुणाला करता हो? जे स्वतःच गांधीवादी आहेत, एका गालात मारली तर दुसरा गाल पुढं करणारे ते राहुल गांधी किंवा त्यांचं गांधी घराणं. आता तुम्ही इथल्या जनतेला काही देत नाही. जनतेने काय करायचं तुमच्याशी? आमरण उपोषण, मोर्चे, आंदोलन हेच करत बसायचं का? राज्याचे गृहमंत्री आता या बुलढाण्याच्या आमदारावर काय बोलणार? मुख्यमंत्री या संजय गायकवाडांच्या अत्यंत वादग्रस्त वक्तव्यावर काय बोलणार? का सॉफ्ट कॉर्नर देणार? भाजपमधले आणि भाजप सोबतचे दररोज वेगळे वेगळे वाचाळवीर, हे वाचाळवीरच आहेत, पण हे वादग्रस्त आहेत. काही घाणेरडं उचलली जीभ लावली टाळाला, ह्यांचा राष्ट्रीय कार्यक्रम असतो. पण हे महाराष्ट्राची ज्या पद्धतीनं बदनामी करतात हे महाराष्ट्रातल्या जनतेला आणि उभ्या महाराष्ट्राला दिसत नाही. खरं तर संजय गायकवाडांचं वाक्य जेवढं निषेधार्ह आहे त्याच्यापेक्षा भयानक त्यांनी जे बक्षीस दिलेलं आहे, ठेवलेलं आहे, ते फार भयानक आहे. संजय गायकवाड, जर तुमच्यात एवढीच सत्तेची गुरमी मस्ती असेल, तुमच्याच सहयोगी पक्षाच्या नेत्या चित्राताई वाघ यांनी एक्सवर, ट्विटर हँडलवर काल एक फोटो पोस्ट केलाय संजय गायकवाड आणि त्यांचे चेले चपाटे किंवा सरकारचे जर कोणी समर्थक असेल तर मी माझ्या फेसबुक पेजवरती तो फोटो पो पोस्ट केलाय, जरा बघा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटो सोबत नरेंद्र मोदी साहेबांची तुलना केली. ते मोघल आणि तत्कालीन निजामांसोबत लढले आणि मोदी ही भ्रष्टाचारी विरोधात लढतायत. शिवाजी महाराजांसोबत चित्राताई वाघ यांनी तुलना केली. ज्या नरेंद्र मोदी भ्रष्टाचाराच्या विरोधातले नेते म्हणतात त्याच नरेंद्र मोदींनी अजित पवारांवर सत्तर हजार कोटी रुपयाचा आरोप केला होता घोटाळ्याचा. त्याच अजित पवारांना सोबत घेऊन नरेंद्र मोदींनी फडणवीसांना आणि Eknath Shindeंना एकत्र करून सत्ता स्थापन केली आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा. चित्राताई, संजय गायकवाड, मग ते भ्रष्टाचाराच्या विरोधातले नेते कसे काय असू शकतात? महाराष्ट्रामधले, देशातले तर आहेतच आहेत, पण महाराष्ट्रामधले टॉपचे लोक, टॉपचे नेते ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केलाय त्यांना त्यांना ईडीची भीती दाखवून सगळे भाजपमध्ये घेतलेत. भाजप सध्या सगळ्या भ्रष्टाचारांचा अड्डा आहे, पक्ष आहे. बोला बरं, आता इथं काय करणार? आणि मोदी साहेब एवढे मोठे देशाचे प्रधानमंत्री आहेत, नेते सुद्धा आहेत, पण छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा मोठे नाहीत का? त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणू शकता, शिवप्रेमी म्हणू शकता, काही अडचण नाही. पण अंधभक्त जेवढे आहेत त्यांच्यासाठी माझा साधा सरळ प्रश्न आहे. दोन हजार चौदाला छत्रपतीचा आशीर्वाद, चला देऊ मोदींना साथ, म्हणजे छत्रपतींचा वापर केला, त्यांच्या नावाचा वापर केला, त्यांच्या नावावर मतं मागितली याच मोदींनी, याच फडणवीसांनी, सगळ्यांनी, आणि मग सत्तेवर आले. त्या छत्रपती शिवाजी महाराजांसोबत चित्राताई कशी काय तुलना होईल बरं मोदी साहेबांची? चित्राताईंना आमदारकी मिळेना, काही मिळेना, महामंडळ मिळेना, कुठेही चर्चा नाही, पक्षात त्यांचं काय वजन आहे मला माहित नाही, त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय. पण पक्षाशी किती म्हणजे एखादा कार्यकर्ता लाचारी करतो, किती पुढं पुढं करतो, मी कसा तुमचा समर्थक आहे आणि बघा मग माझी आयडियोलॉजी काय, बघा मी नेत्यांना कुणाच्या सोबत बसवते. या फक्त उपहासात्मक गोष्टीसाठी तुम्ही छत्रपतींची तुलना मोदी साहेबांसोबत किंवा मोदींची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांसोबत करताय, हे अत्यंत दुर्दैवी आणि निषेधार्ह आहे. तुम्हाला काय मिळेल माहित नाही, परंतु तुम्ही तमाम महाराष्ट्रातल्या शिवप्रेमींचा अपमान करताय, लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं, चित्राताई तुमच्या सगळ्या नेत्यांना महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या छत्रपतींची गरज पडते. छत्रपतींना किंवा त्यांच्या मावळ्यांना, शिवप्रेमींना मोदींची किंवा भाजपची किंवा तुमची गरज पडत नाही. त्याच्यामुळं तुलना करताना जरा विचार करा. आणि जे जे भ्रष्टाचारी भाजपमध्ये आहेत तो काय राजशिष्टाचार आहे का त्यांना सोबत घ्यायला? म्हणजे एखाद्या ठिकाणी किती म्हणजे आपण सरेंडर होतो. म्हणजे मी दोन मुद्द्यावर याच्यासाठी चर्चेवर त्यासाठीच आलो. एका बाजूला पक्षाची लाचारी करण्यासाठी काही बोलायचं आणि दुसऱ्या बाजूला मीडियात राहण्यासाठी कुठल्याही नेत्याला धमकी द्यायची, हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणून महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था आहे की नाही का अशा लोकांना विनाकारण वाद घालण्यासाठीच प्लांट केलं जातं आणि तेही सरकार पुरस्कृत, तेही ह्यांच्याच गुडबुक मधला, म्हणजे हे आश्चर्य करण्यासारखी गोष्ट आहे. आणि मुख्यमंत्री महोदय बोलणार नाहीत, त्यांना एक एक आमदार गरजेचा आहे. आज आमदाराला दुखवून शिंदे साहेब नाही मग त्या ठिकाणी सरकार चालवू शकणार, ही खरी गोष्ट आहे. परंतु इतकं वादग्रस्त बोलणं, मग ते गायकवाडांचं असेल किंवा इतकं इतकं वादग्रस्त पोस्ट करणं ते चित्राताईंचं असेल, हे सगळं निषेधार्ह आहे असं मला शिवप्रेमी म्हणून वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट करा आणि पटलं तर जास्तीत जास्त शेअर करा. विषय गंभीर, तिथं शिवप्रेमी तुम्ही आम्ही मावळे खंबीर. धन्यवाद. आपण मात्र महाराष्ट्रात समता, समानता आणि बंधुता प्रस्थापित करायची, जातीवाद संपून टाकायचा. कोण कोणाच्या धर्माच्या विरोधात बोलत असेल ते त्यांचा प्रश्न आहे, आपण मात्र सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे यासाठी काम करूया. समतेचा, संविधानाचा आणि या देशाचा, राष्ट्राचा समर्थक म्हणून काम करूया, तरच आपल्यासाठी आपला महाराष्ट्र सर्वप्रथम असेल, आपला देश सर्वप्रथम असेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान.